नमस्कार मंडळी, आज आपण दोन हजार तेवीस या वर्षातील महत्त्वाच्या नियुक्त्या पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे आहे अपडेटेड नियुक्त्यांचाही समावेश असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. सो आताच पाच राज्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत आणि त्यानुसार छत्तीसगडचे मुख्यमंत्री बनलेले आहेत विष्णुदेव साई, मिझोरामचे मुख्यमंत्री बनलेले आहे लाल दुहोमा, तेलंगणाचे मुख्यमंत्री बनलेले आहेत रेवंत रेड्डी, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री बनलेले आहेत मोहन यादव, राजस्थानचे मुख्यमंत्री बनलेले आहेत भजनलाल शर्मा. सो यू पी एस सीचे अध्यक्ष आहेत doctor Manoj Soni, M P S C अध्यक्ष आहेत रजनीश शेठ, भारताचे सॉलिसिटर जनरल आहेत तुषार मेहता, भारताचे पंचवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत रेखा शर्मा, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष आहेत हंसराज गंगाराम अहिर, भारताचे बारावे मुख्य माहिती आयुक्त आहेत हिरालाल साम समारिया, भारताचे सर्वेक्षक जनरल आहेत हितेश कुमार मकवाना, लोकसभा स्पीकर आहेत ओम बिर्ला, भारताचे कायदा मंत्री आहेत अर्जुन राम मेघवाल, भारताचे परराष्ट्र सचिव आहेत विनय कवात्रा, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत रमेश बैस, दुसरे मुख्य सी डी एस आहेत अनिल चौहान, भारताचे लष्कर प्रमुख आहेत जनरल मनोज पांडे, भारताचे हवाई दल प्रमुख आहेत विवेक राम चौधरी, भारताचे नौदल प्रमुख आहेत आर हरिकुमार, भारताचे तटरक्षक दल प्रमुख आहेत Rakesh Pal. C R P F महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहेत Anish Dayal Singh, C I S F महासंचालकपदी आहेत शीलवर्धन सिंग, बी एस एफ महासंचालकपदी आहेत नितीन अगरवाल, रॉ संचालक आहेत रवी सिन्हा. इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक आहेत तपन कुमार, सी बी आय महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहेत प्रवीण सूद, एन आय ए संचालक आहेत दिनकर गुप्ता, मुख्य दक्षता आयुक्त बनलेले आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव. सेबीच्या संचालकपदी नियुक्ती झालेले आहेत माधवी पुरी बुच. भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत व्ही अनंथा नागेश्वरन. नीती आयोगाचे अध्यक्ष आपल्याला माहिती आहेत प्रधानमंत्री असतात आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत तर सुमन बेरी आहेत. नीती आयोग सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. इरडाईचे अध्यक्ष आहेत देबाशिष पांडे. ट्रायचे अध्यक्ष आहेत P D Vaghela. B S E म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष आहेत एस एस मुद्रा. नाबार्ड अध्यक्ष आहेत शाजी के V. C B D टीचे अध्यक्ष आहेत Nitin Gupta. I R C T सीचे अध्यक्ष बनलेले आहेत संजय कुमार कुमार जैन. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल. न्हाईचे अध्यक्ष आहेत Santosh Kumar Yadav. Airport authority of India म्हणजेच आईचे अध्यक्ष आहेत संजीव कुमार. भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्था याचे अध्यक्ष बनलेले आहेत R Madhavan. National school of ड्रामाचे chairman आहेत प्र परेश रावल.
R B I governor आहेत शक्तिकांता दास. इस्रोचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत समीर कामत. बार्कचे अध्यक्ष आहेत विवेक बसीन. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत अरुण कुमार मिश्रा. बावीसवे कायदा आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत Rituraj Awasthi. C B S E board अध्यक्ष आहेत नीती छिब्बर. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत विजय सांपला. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष आहेत हर्षा चव्हाण. एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनचे अध्यक्ष आहेत S Kishore. Press trust of इंडियाचे अध्यक्ष आहेत के एन शांतकुमार. ई डी संचालक बनलेले आहेत राहुल राहुल एन. भारतीय रेल्वे बोर्ड अध्यक्ष आहेत जया वर्मा सिन्हा. फिक्कीचे अध्यक्ष आहेत अनिश शहा. नॅसकॉम अध्यक्ष आहेत राजेश नंबियार. बी सी सी आय अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी. भारतीय हॉकी अध्यक्ष आहेत दिलीप तिर्के. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहेत P T Usha. All India Tennis Association अध्यक्ष आहेत Anil Jain. All India Chess Federation अध्यक्ष आहेत Sanjay Kapoor. Chief Selector of Indian cricket team बनलेले आहेत अजित आगरकर. सेबी अध्यक्ष आहेत जी दिनेश कुमार खरा. मास्टर कार्ड इंडियाच्या अध्यक्षपदी आहेत रजनीश कुमार. वर्ल्ड बँक अध्यक्षपदी निवड झालेले आहेत Ajay Banga. L I C chairman आहेत सिद्धार्थ मोहंती आणि यूट्यूबचे सी ई ओ बनलेले आहेत भारतीय वंशाचे नील मोहन. आता आपण पाहूया महारत्न कंपन्या आणि त्यांचे C E O. So Coal India लिमिटेडचे अध्यक्ष आहेत P M Prasad. Oil and Natural Gas लिमिटेडचे अध्यक्ष आहेत अरुण कुमार सिंग. भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेडचे अध्यक्ष आहेत Koppu Sadashiv Murthy. Gas Authority of India लिमिटेडचे अध्यक्ष आहेत संदीप कुमार गुप्ता. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडचे अध्यक्ष आहेत श्रीकांत वैद्य. स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत Amarendra Prakash. National thermal power कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आहेत गुरदीप सिंग. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आहेत जी कृष्ण कुमार. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आहेत के Shrikant. Power Finance Corporation of इंडियाचे अध्यक्ष आहेत Parminder Chopra. Rural Electrification Corporation लिमिटेडचे अध्यक्ष आहेत विवेक कुमार दिवांगन. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.